महाविकास आघाडीनं विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात मिळवलेल्या भरघोस यशानंतर मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या तालावर आनंद व्यक्त केला. राष्ट्रवादीचा झेंडा फडकवत त्यांनी ताल धरला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयासमोरचं हे दृश्य आहे. महाविकास आघाडीनं विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात जो विजय मिळवला त्यामुळे नंतर कार्यकर्ते आनंदित झाले. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात जल्लोष करण्यात आला. कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या तालावर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवत ताल धरला.
माननीय दादा जयंतराव आणि शिवसेनेतले सगळे आमचे सहकारी, या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे आज महाविकास आघाडीचा एवढे सगळे चांगला निर्णय झालेला आहे. खरं तर मला एका गोष्टीची जाणीव आहे की हे फक्त एक चांगली बातमी नाही आहे, पण अर्थातच माननीय उद्धवजी म्हणतात ही गोष्ट खरी आहे की आमची जबाबदारी वाढलेली आहे. लोकांनी जो विश्वास आमच्यावर दाखवलाय याबद्दल मी समस्त Maharashtra तल्या या मतदारांचे मनपूर्वक आभार मानते. त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन त्यांना ग्वाही देते की ज्या विश्वासाच्या नात्याने आम्हाला मतदान केलंय त्याला महाविकास आघाडी नक्की पात्र ठरेल.
Zee चोवीस तास.